नमस्कार मित्रांनो, आम्ही आज इथं आलो होतो व्हिडिओ बनवायला. तर शेठ आपण कुठून आले?
वरुड, धाड वरुड.
धाडवरून शेठ आलेला आहे इथं घ्यायला. तर आपण शेतकरी का शेती?
शेतकरी. शेतकरी.
शेतकरी धाडवरून इथं आले आहे. तर बैल घ्यायला आपल्या यूट्यूब चॅनल पाहून आले होते. तर तुमचं खूप खूप धन्यवाद, तुम्ही आले यांच्याकडून घेतले.
धन्यवाद. हा
तर शेठ तुमचं कसे तुम्हाला चांगले भेटले का?
हा, चांगलं आहे ना.
एकदम एकदम चांगले असे खुश झाले. गाडी पण करून दिलेली आहे शेठला, तुम्ही पाहू शकता. गाडी पण दाखवून द्या.
ही गाडी करेल.
इथं आल्यावर तुम्हाला जोडी भेटतीस, तर तुम्ही पण या इथं शेट आपल्या बाजूला उभे, शेटशी कॉन्टॅक्ट करा.
ठीक आहे.
तर कितीला घेतली शेट आपण ही?
95.
95,000ला ही जोडी शेटला भेटली. ती जोडी दाखवून द्या, खूप अशी चांगली जोडी शेटला भेटली.
किती होते बाबा? दोन दोन शब्दात व्यवहार केला आपण.
दोन शब्दात व्यवहार झाला. तर धन्यवाद. मित्रांनो, हे शेट आले होते ते खरेदी करायला. तर शेटने ही जोडी घेतली. कितीला घेतली शेट आपण?
140.
1.40ला घेतली का? आपण शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे. आणि चांगली भेटली का जोडी एकदम?
हो, चांगली.
एकदम चांगली जोडी शेटला भेटलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर शेट आपण कुठले?
आम्ही डोणगाव.
डोणगावचे का?
हो, राजूर गणपतीपासून.
ही राजूर गणपती, राजूर गणपतीला बी तुम्ही व्हिडिओ बनवाला?
हो.
हो. तर पाहू शकता तुम्ही, शेटो इथं आले होते खरेदी करायला. तर दाखवून द्या जोडी.
चार चार दहा ते अजून वासर.
चार चार दात वासर आहे का?
हो, आपण दिले.
हो. कोणत्या कोणत्या कामाला चालू होती?
हे सगळे कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू होते. तर 1,40,000ला घेतली का?
हो, 1,40,000ला दिली.
1,40,000ला ही जोडी विकलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
पिच्छेचं बघा.
तर धन्यवाद मित्रांनो. तर आज आपण पीरबावडा येथे आलेलो आहे. दोन गाड्या शेटपाशी उतरलेल्या आहे. तसेच तुमचं नाव आणि पत्ता सांगून द्या.
माझं नाव सोहेल शेख आहे. मी पिरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
तर आम्ही इथं आज आलेलो आहे. शेठ आपल्याला जोड्याबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहेत. काल रात्री जोड्या उतरले शनिवारी. तर ते आपले भाऊ आहे, भाऊ कुठेतरी जायले कामानं, तर त्याच्यामुळे भाऊला घेतला आता व्हिडिओमध्ये. तर भाऊला पण ओळखतच असाल आपण. तर शेठ हे किती किती दात?
सहा सात वासरे.
सहा सहा दात वासरे. कोणत्या कोणत्या कामाला चालू शेठ?
सगळे काम, शेती सगळे काम चालू आहे.
शेती सगळ्या कामाला चालू आहेत. आणि कोणती जातची?
हे लाल कंधार वासरे.
लाल कंधार वासरं आहे अडीचे. तर काय किंमत ठेवली शेठ यांची आपण?
यांची आपण सांगणार दोन लाख आहे, 1.60ला फायनल देऊन टाकू.
1.60ला आपल्या सबस्क्रायबांना भेटणार आहे. मोठे मापाचे बैल आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपल्या सबस्क्रायबांना दाखवून द्या.
सगळे कामाला मारत नाही, काही नाही, एकदम गरीब वासरे आहे. सहा दात आहे अजून.
आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
करून टाकू, 10-15 हजार रुपये अजून कमी करून टाकू.
आणि आमचे सबस्क्रायबर आले त्यांच्यासाठी काही कमी जास्त करत जा. तर धन्यवाद.
एकदम गरीब वासरे आहे, मारत नाही, काय नाही.
नमस्कार मित्रांनो, ही दुसरी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेठ आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर शेठ हे किती किती दात आहे?
चार चार दात वासरे.
चार चार दात वासरे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेठी?
गाडीला अकरा सगळ्या कामाला चालू आहे.
गाडीला आणि वकराला चालू आहे. तर काय किंमत ठेवली शेठ यांची आपण?
यांची आपण 1.5 लाख सांगायला आहे,
हां,
1.30ला देऊन टाकू.
1.30ला देणार आहे. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त?
हो, अजून 5-10 हजार रुपये कमी देऊन टाकू.
आपल्या सबस्क्रायबांसाठी 5-10 हजार रुपये अजून कमी होणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. मागून दाखवून द्या.
ठीक आहे.
लाल कंधार आहे.
तर धन्यवाद.
पांघर.
तर मित्रांनो, ही तिसरी जोडी याच्याबद्दल पण शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहेत. ती शेट किती किती दात आहे?
ये सहा दात आहे.
सहा सहा दात आहे.
हो.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेती?
शेतीला सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. काय किंमत ठेवली शेती यांची
यांचे आपण 31 सेवेल आहे.
हां,
1.11 हजार, 1.11ला देऊन टाकू.
आपल्याला नागोर लागतो
1.11ला दे नाही.
हो.
आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
ओरिजिनल डायरेक्ट फक्त हे नांद होतं हो.
अजून कमी करून टाकू, 10-5
बैल असे आहे
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
हजार कमी करून टाकू.
आपल्याजवळ, तुम्हाला जास्त तारीफ नाही करत, ओरिजिनल घ्या.
इथं आल्यावर भेटूनच जाते. इथं यूट्यूबवरून खूप लोक येत आहे खरेदी करायला.
6,000 रुपयाला आणि कशाला बी आणून घ्या आणि कशी बी आणा.
तुम्ही पण या आणि खरेदी करून घेऊन जा. तर शेट आपल्याला हे दुसरी जोडीबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे आता.
ओरिजिनल डायरेक्ट नागोर किती रुपयाला हा आता फोन आला का?
चौथी जोडी जाईल. हां, ही चौथी जोडी आहे, याच्याबद्दल शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे.
किती रुपयाला? हा एक पाचशे मागू राहिले ते.
शेट हे किती किती दात आहे?
ये दोन दोन दात वासरं आहे.
दोन दोन दात वासर आहे.
काय आता नेमकी
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू शेती?
गाडीला आणि बिवट्या अकराला हाणेले.
तुम्ही व्यापाऱ्याजवळ का हो.
गाडीला आणि भेटू वगैरेला आणले. तर शेट काय किंमत ठेवली यांची आपण?
यांचे आपण 1.5 ठेवेले, 95,000ला फायनल देणे वासरा.
ओरिजिनल नागोर आहे, मारत नाही, बसत नाही, उठत नाही, कुठे आणा, कशाला आणा, तुम्हाला उपाडे आहे ती
95,000ला फायनल दे नाही. तर आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त
अजून 5,000 रुपये कमी देऊन टाकू,
दाखवतो.
आपल्या सबस्क्रायबांना 5,000 रुपये कमी होणार आहे.
90ला देऊन टाकू.
तर तुम्ही पाहू शकता खूप अशी चांगली जोडी आहे.
मारत नाही, एकदम गरीब वासरं आहे.
ते नाद होतोय कारण आपल्याला कंटिन्यू आमच्या बाजारात पण बैल आहे, नागोर वापरतो आम्ही.
गरीब आणि शरीफ वासरं आहे, तुम्ही पाहू शकता. तर शेट आपल्याला या पुढची जोडी पाहू शकता, पाचवी जोडी, तर पाचवी जोडीबद्दल पण शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर शेट हे किती किती झाले?
ये दोन दोन दात वासरं आहे.
दोन्ही पण दोन दोन दात वासरं आहे.
हो.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला आणि बिवट्या वाकराला चालू आहे पण.
गाडीला आणि भेटे वगैरे चालू आहे.
हो.
तर काय किंमत ठेवली संधी यांची आपण?
यांची आपण 95 ठेवेले, 81ला देऊन टाकू वासरं.
हां, 81ला आपल्या सबस्क्रायबांना ही जोडी भेटणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी.
मारत नाही काय नाही, एकदम गरीब वासरं आहे.
लाल कंधार आडीचे सगळ्या कामाला चालतात आणि एकदम शरीफ आणि गरीब वासरे असतात.
कोणाकडे बी देऊ शकता तुम्ही, लई गरीब वासरं आहे.
पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. तर धन्यवाद. तर मित्रांनो, याच्याबद्दल पण आपल्याला शेट इन्फॉर्मेशन देणार आहेत.
हाँ, ये चीज, ये 24 का 16 बोलते इसको.
शेटचे कालच दोन गाड्या उतरले आयशर.
ये बनने वाली चीज है और इसके पैसे कम नहीं मिलते.
तर शेट हे किती किती दात आहे?
ये चार चार दात वासरं आहे.
चार चार दात वासरे आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू शेती?
गाडीला बिवट्या वाकराला चालू आहे.
एक 15 बोर्ड, एक 15.
गाडीला आणि भेटू वगैरे चालू आहे.
हो.
आणि काय किंमत ठेवली शेट यांची आपण?
यांची आपण 1.5 सांगायला आहे, 95,000ला देऊन टाकणार.
95,000ला देणार आहे. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
हो. अजून 5-1 हजार रुपये कमी करून टाकू.
5,000 रुपये कमी होणार आहे.
हो.
तर मग आपण दाखवून द्या, खूप अशी चांगली जोडी आहे.
गरीब आहे वासरं, मारत नाही काही नाही, एकदम मागून पाहू शकता तुम्ही, मागून जाऊन द्या.
आपल्याला या जोडीबद्दल पण इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर शेट हे किती किती दात आहे?
दोन दोन दात आहे, सांगायला 95 आहे, 85ला गेले फायनल.
दोन दोन दात वासरं.
85ला देणार फायनल.
हो.
आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त
अजून 5-1 हजार रुपये करून टाकू.
कमी जादा बस फायनल, कमी 1000 2000 कमी होऊन बस.
हो.
1000-2000 रुपये शेट कमी करणार आहे. तर किती किती दात आहे?
दोन दोन दात.
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे.
हो.
तर पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. जर आवडली तर नक्की कॉन्टॅक्ट करा. शेटचा नंबर देणार आहे मी. तर धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता खूप असे इथं शेतकरी आलेले आहे खरेदी करण्यासाठी. तर शेट आपल्याला या व्हिडिओ या बैलांबद्दल पण आता इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेट हे किती किती दात आहे?
ये दोन दोन दात आहे.
दोन दोन दात आहे. आणि कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला आणि भिवटा वाकराला चालू आहे.
गाडीला आणि भेटे वगैरे चालू आहे. आणि काय किंमत ठेवली यांची आपण?
यांची आपण एक पाच सांगायला आहे, 95 देऊन टाकणार.
हां, 95ला देणार आहे.
एक मिनिट.
तर मित्रांनो, आपल्याला या जोडीबद्दल शेट इन्फॉर्मेशन देणार आहे. ते शेट हे किती किती दात?
हे दोन दोन लाख.
दोन दोन दात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला आणि वखराला चालू आहे.
हा, त्यांची सांगायला एक पाचशे 95ला देणे.
आणि काय किंमत ठेवली शेट यांची? 95ला देणार आहे.
हा, हे 90पर्यंत होऊन जाईल फायनल.
तर आमच्या सबस्क्राईब फायनल आपल्या सबस्क्रायबरांना 90,000ला जोडी भेटणार आहे. तुम्ही पाहू शकता, खूप अशी चांगली जोडी आहे.
हा, शेवट 90ला भेटू. बस.
तर धन्यवाद. आपल्याला या जोडीबद्दल पण इन्फॉर्मेशन देणार आहे शेट. आपले आया जे शेट आहे छोटे, त्यांचे पप्पा आहे, हे आपल्याला याच्याबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे. ते कामानं बाहेर गेले होते, त्याच्यामुळं शेट आता व्हिडिओमध्ये आलेले आहे आपल्या. ते शेट इकडे पाहतो मी एकदा. आणि किती किती दात आहे?
हे आदत आहे, बिंदात.
आदात बिनदात आहे.
हा, दोन्ही.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेती?
हे गाडीला चालू आहे, भोट्या वखराला चालू आहे.
गाडीला आणि भेटे वगैरे चालू आहे.
हा, त्यांची किंमत एक पाच सांगायला आहे, 90,000ला देणे.
आणि काय किंमत ठेवली शेट? हां, आपल्या सबस्क्रायबरांना 90,000ला जोडी भेटून जाईल. तर तुम्ही पाहू शकता, खूप अशी चांगली जोडी आहे. तर मागून दाखवून द्या. तर धन्यवाद. हे गौरान बैल होते, याच्याबद्दल पण शेट म्हणे व्हिडिओ बनवून घ्या, आमच्या सबस्क्रायबरना तुमच्या सबस्क्रायबरना दाखवून द्या म्हणे. तर जर कोणाला आवडलं तर कॉल करून आम्हाला आमच्याकडून खरेदी करून घेईल. तर याच्याबद्दल पण आपल्याला शेट इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर शेट हे किती किती जाते?
हे दात तो हे करदात करू राहिले.
करदात आई. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेती?
सगळ्या कामाला चालू आहे, शेतीचे सगळ्या कामाला चालू आहे.
शेतीचे सगळ्या कामाला चालू आहे. आणि काय किंमत ठेवली शेट यांची?
आपण 75 ठेवले, 65,000ला दे ना आपल्याला वासरं.
65ला हे वासरं देणार आहे. आणि कोणती जातची शेती?
हो बैल, ही गावरान बैल आहे, आपल्याकडले बैल आहे ही गावरान.
आपल्याकडले बैल आहे गौरान एकदम.
गावरान.
तर आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त करा.
अजून 5-1 हजार रुपये कमी देऊन टाकू.
आपल्या सबस्क्रायबांना 5-1 हजार रुपये कमी होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, खूप अशी चांगली जोडी आहे.
गरीब आहे एकदम, मारत नाही काय नाही, बैल एकदम शरीफ आहे. कोणाकडं देऊ शकतात तुम्ही, बयाकडं, लक्ष्मीजवळ, कोणाकडं बी, बारीक पोराकडं. एकदम गरीब वासरं आहे.
तर धन्यवाद.